सर्वांना गुड मॉर्निंग. आणि आत्ता इथे मी व्हिडिओची सुरुवात करत आहेत. आणि तुम्ही इथे बघत असाल की मी इथे जी आपली कोथिंबीरची जी भाजी आहेत ना, ही गावठी कोथिंबीर आहेत आणि मी कोथिंबीरच्या इथे जुड्या बनवून घेत आहेत. म्हणजे कोथिंबीरची जुडी करून मी इथे विकायला जाणार आहेत. तर इथे कोथिंबीरच नाही आहेत माझ्याकडे, कोथिंबीर आहेत, परत मेथीची भाजी आहे आणि कांद्याची पात देखील आहेत. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की काल माझे मिस्टर आणि माझे मुलं जे आहेत ना ते त्यांच्या आत्याच्या घरी गेलेले होते आणि तिकडनं त्यांनी म्हणजे माझ्या आमच्या ताईंनी तिकडनं अशा प्रकारे कांद्याची भाजी, कोथिंबीर आणि मेथीची भाजी शेतातनं दिली, खूप सारी दिली होती. आणि त्या बोलल्या की तुमच्या इकडे म्हणजे आमच्या इकडे सिटी एरिया आहेत ना, तर तू इतकी सगळ्या भाज्या घेऊन जाय आणि तिकडं तुम्हाला खायला पण ठेव आणि काही भाज्या ह्या विकायला पण नाही. आणि हे बघा इथे त्या ज्या भाज्या आहेत ना त्या खूपच जास्त होत्या, तर मग मी त्याच्या अशा छोट्या छोट्या जुड्या बांधत आहे तिथे आणि नंतर आपण ह्या ने घेऊन जाणार आहोत विकण्यासाठी, कारण की त्या त्या भाजीच्या साधारण एका भाजीच्या वीस वीस जुड्या झाल्या असेल, मेथीच्या वीस, कोथिंबीरच्या काही पाच सहा जुड्या होत्या आणि कांद्याची पात पण चार पाच जुड्या होत्या. तर मग म्हटलं आता आपण इतक्या भाज्या काही घरी खाणार नाहीत, कारण की नंतर त्या एक दोन दिवसानंतर खराब होऊन जातात. मग म्हणून मग मी ह्या आमच्या शेजारीच जे घरं वगैरे आहे तिथे म्हटलं ह्या भाज्या घेऊन जाऊयात आणि नंतर तिथे विकूयात. तर हे बघा अशा पद्धतीनं मी बारीक बारीक जुड्या करून घेत आहे आणि विकत आहेत. तर हे बघा सर्व मग मी एका टपात भरून घेतलेले आहेत आणि टपातच विकायला नेणार आहेत. आणि आता इकडे बघा ही जी कांद्याची पात पण आहेत ना ती पण व्यवस्थित निवडून घेत आहेत, कारण की कांद्याच्या पाथीला पण थोडंसं कचरं वगैरे लागलं असतं. कारण की भाजी घेणारे काय करतात, भाजीची जुडी जर चांगली जर दिसली, म्हणजे तुम्हाला पण अनुभव असेल की तुम्ही जर बाजारात जर गेलात की भाजीची जुडी अगदी व्यवस्थित असली तरच कोणी घेत असतं. तर अशा पद्धतीनं अगदी साफसफाई त्या कांद्याच्या पाथीची करून मगच आपल्याला ती विकायला ने न्यायची आहेत, कारण की अशी साफसफाई जर भाजीची केली ना तर जो पुढचं गिराईक आहे ते आपली भाजी घेणार असतं, नाही तर असंच म्हणजे गबाळ्यासारखी जर आपण भाजी उपटून जर नेलीत ना तर भाजी कोणीच घेणार नाही. तर त्याच्यामुळे अशी व्यवस्थित साफ करून भाजी ही मार्केटला विकण्यासाठी न्यावी लागते. किंवा मग आणि मार्केटचं काही नाही, जे व्यापारी आहे ते घेऊन टाकतात, पण जे जे घरगुती घेतात ना एक दोन जुड्या तर त्या खूपच व्यवस्थित अशी भाजी बघून घेतात, ही चांगली आहेत का, हिरवी आहे का, मगच नंतर ती भाजी खरेदी करत असतात. तर हे बघा इथे मी भाजी बांधत आहेत आणि भाजी बांधत असताना ज्या कोंबड्या पण आहेत ना तर त्या कोंबड्या पण अगदी भाजी खाण्यासाठी पुढे येत आहेत, कारण की त्यांना कोथिंबीरची भाजी खूपच आवडते. आणि बघा आल्यावरती कोथिंबीरची भाजी त्या खात आहेत. तर मी अशा पद्धतीनं त्याच्या बारीक बारीक जुड्या ज्या आहेत त्या बांधून घेत आहेत आणि नंतर आपण त्या विकायला पण नेणार आहोत. आणि आता तुम्ही बोलशाल की तुम्ही पार तुमच्या नणंदेच्या इकडनं भाजी आणली, म्हणजे मी आणली नाहीत, आमच्या ताईच ताईंनीच दिली, कारण की खरंच माझ्या ज्या नणंदा आहेत म्हणजे ज्या आमच्या ताई आहेत ना तर खूपच छान आहेत. म्हणजे त्या अशा छोट्या छोट्या गोष्टींचा विचार वगैरे बिलकुल करत नाहीत. त्यांच्या घरी किती वस्तू असल्यात ना तर मग त्या अशा सहज देऊन टाकतात, कारण की त्यांना पण वाटतं की नको आपला एकच भाऊ येत, म्हणजे जे माझे मिस्टर आहेत ना ते एकटेच आहेत आणि त्या तिघी जणी आहेत. तर तिघी पण माझ्या मिस्टरांना खूप जीव लावतात आणि खरंच म्हणजे त्यांच्यापेक्षा खूप लहान आहेत ना, तर मग त्याच्यामुळे सगळ्यांचा माझ्या मिस्टरांमध्ये खूप जीव आहेत. हां, माझ्यामध्ये पण आहेत, माझ्या मुलांमध्ये पण आहेत, पण मग स्पेशली त्यांच्यामध्ये जास्त आहेत, कारण की ते जे आहेत ना माझे मिस्टर, तर माझे मिस्टर त्यांचा खूप एक असा आपण बोलतो ना लाडाचा भाऊ आहेत आणि सगळ्यात लहान आहेत म्हणून त्यांचा खूप जीव आहे त्यांच्या भावावर. अक्षरशः आमच्यावर कुठलं पण किती संकट जर आलं, म्हणजे असं काही प्रॉब्लेम झाला आमच्या इथे, तर त्या आपण बोलतोत ना की अर्ध्या रात्र जरी असली ना तरी त्या लगेच धावून येतात आमच्यासाठी. आणि खरंच मग मी पण माझ्याकडनं जितकं होईल मी पण त्यांच्यासाठी करत असते. आणि आमचे जे रिलेशन आहेत ना खूपच छान आहेत, कारण की माझ्या ज्या नण नणंदा आहेत ना त्या अक्षरशः माझ्या बहिणीसारख्या आहेत. आणि हो, माणसाला आयुष्यात काय लागतं, माणूस एकदा येत असतं, नंतर केव्हा त्याला इथून जावं लागेल माहीत नाही. त्याच्यासाठी प्रत्येक आणि प्रत्येकाशी चांगलं वागलं पाहिजे. हां, थोडेफार छोटे मोठे आपल्यामध्ये थोडीशी अनबन होऊन जाते, पण मग तरी ती विसरून आपण परत त्यांच्याशी अगदी व्यवस्थित वागणं हे आपलं कर्तव्य आहे. ठीक आहे, असू द्या. तर मी आता फक्त इतकं इतकंच इथं बोलणार आहे की माझ्या ज्या नणंदा आहेत ना तर त्यांच्यासारख्या दुसऱ्या कुठेच होणार नाहीत. त्या खूपच समजदार आहेत आणि खूपच सारी आम्हाला आमच्या संसारासाठी मदत करतात. तर खरंच त्यांची त्यांची म्हणजे त्यांच्याविषयी जितकं बोललं गेल जितकं बोलू ना तितकं कमीच आहेत. तर ठीक आहे, आता हे बघा इथे माझी सर्व जी भाजी आहेत ना ती अशा पद्धतीनं बांधून आणि टपामध्ये भरून पण झालेले आहेत. आणि आता आपण ती जाऊयात विकण्यासाठी. इथे शेजारीच जात आहेत मी, तिथे भरपूर सारे घरं आहेत ना, मग तिथे विकणार आहेत. आणि हे बघा मी इथे भाजी घेऊन चालली आहेत.
आणि हे बघा, मी इकडे भाजी विकण्यासाठी आलेली आहेत. तर इथे भरपूर असे घरं आहेत ना, तर मी इथे भाजी विकणार आहेत आता. तर हे बघा, आणि सगळ्या भाजीच्या ज्या जुड्या आहेत ना, म्हणजे मी कधी विकलेल्या नाही आहेत, पण आता सगळ्या भाजीच्या जुड्या मी दहा दहा रुपयाला देणार आहेत. कारण की बोलतात की आता बाजार पण थोडी कमीच आहेत, तर मग दहा रुपयाला मोठी मोठी जुडी जी आहेत ना ती दहा रुपयाला मी विकणार आहेत. तर हे बघा, इथे काही घेतली नाही. आता इकडे पण विचारत आहेत, इकडे पण नाही बोललेत, कारण की काल शनिवार होता आणि काल शनिवार बाजार होता, त्याच्यामुळे सगळ्यांनी शनिवार बाजारामधनं भाजीपाला आणलेला आहे. इकडे पण काही कोणी घेत नाहीत. आता इकडे विचारलं आहेत, पण मग माझे मिस्टर व्हिडिओ काढत आहेत म्हणून या ज्या ताई आहेत ना त्या घरात पळाल्या आहेत. आणि मग त्यांनी मला बोललं की तू बाहेर दोन जुड्या ठेवून दे, मग मी घेते. मग ह्या ताईंनी इथे कांद्याच्या दोन जुड्या घेतलेल्या आहेत. आणि आता मी इथेच व्हिडिओची एंडिंग करत आहेत आणि भाजी पण विकून घेत आहेत, कारण की व्हिडिओ जर काढत बसली ना तर माझ्या भाज्या कोणी घेणारच नाहीत.
भाज्या घ्यायच्या का भाज्या?